संदर्भात काय मीटिंग होती? पार्किंग धोरण नवीन काहीतरी आलेले, काय काय विषय होते त्याच्यामध्ये?
आज अ, सन्मान्य पोलीस आयुक्त आणि महानगरपालिकाचे सर्व अधिकारी आणि सर्व P I, A C P, आता ज्या पद्धतीने अतिक्रमण आणि तसेच भविष्यामध्ये निर्माण होणारे फार मोठी समस्या म्हणजे वाहतूक आणि गाड्यांचा पार्किंगचा, या सर्व गोष्टीच्या स्मार्ट सोल्युशन्स असायला पाहिजे. म्हणून अ, आम्ही आज अ, ट्रॅफिकच्या अनुषंगाने एक आढावा बैठक आम्ही अ, घेतल्या आणि त्यामध्ये अ, आपण स्मार्ट सिटीच्या मार्फत जे करत असलेल्या गोष्टीचा सन्माननीय पोलीस आयुक्त आणि सर्व पोलीस अधिकाऱ्यांना अ, सांगितलं आणि त्यांच्या काही चांगल्या सजेशन्सही आमच्यासमोर आल्या आणि या सर्व सजेशन्स घेऊन आम्ही एक टेंडर आम्ही काढलं जाणार आहे येत्या एखाद्या आठवड्याभरामध्ये आणि जेणेकरून भविष्यामध्ये स्मार्ट पार्किंग सिस्टम्स असणार आहे आणि ट्रॅफिकच्या समस्याला एक मोठा आळा बसेल असे एक अ, प्रयत्न आपल्या चालू आहे. आणि त्यासोबतच अ, अ, महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन या यांच्या सहकार्याने संयुक्त कार्यवाही या शहरभरामध्ये असलेला अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम याचा कार्यवाही त्या ठिकाणी पार पाडल्या आणि अ, काही निवेदनं अ, सन्माननीय आयुक्तांकडेही आले होते आणि काही निवेदन आमच्याकडे आले, स काही कोर्ट ऑर्डर्स पण आहे आणि सर्व गोष्टीला त्या त्या भागातील लोकांच्या चर्चा विनिमय करून अ, शेवटी तो तोडगा काढावाच लागतो. विशेष करून धार्मिक स्थळांच्या बद्दल सुप्रीम कोर्टाची वेगळी गाईडलाईन्स आहे, हायकोर्टाची गाईडलाईन्स आहे, त्याला पालन आपल्याला करायची अस असतात. आणि विशिष्ट करून ज्या ज्या भागामध्ये अतिक्रमण काढत असताना काय अधिकृत अ, परवानगी घेऊन बांधकाम केलेलं असेल तर त्याला रितसर त्याला नोटीस आणि त्या रितसर अ, त्याला भूसंपादन वगैरे करूनच करावं लागतं. ज्या ठिकाणी अधिकृत बांधकाम परवानगी घेतलेला बांधकाम आहे, ज्या ठिकाणी अनधिकृतपणे घेतलेल्या बांधकामांना सुद्धा आपण एक अ, कार्यप्रणाली जी आहे, पहिले अनाऊन्समेंट करतो, मार्किंग करतो आणि त्यानंतर नोटीसही देतो आणि त्यानंतर कार्यवाही करतो. आणि आप आम्ही या अ, निर्णय घेतला की लोकांनी स्वतःहून काढून घ्या आणि कमी नुकसान होईल त्यासाठी सर्वांना मार्किंग केल्यानंतर मार्किंगच्या अनुषंगाने नोटीस द्यावा आणि जे काही मान्य न्यायालयाकडे जे गेलेले प्रकरण आहे ते न्यायालयाने ज्या पद्धतीने सुचवलेलं आहे त्या पद्धतीचा अवलंब करूनच आपण पुढील कार्यवाही केलं जाणार आहे.
स्मार्ट पार्किंग काय?